दलबदलू राजेंद्र गावीत. नमस्कार, मी रेणुका नाडकर आणि आपण पाहताय Samarthan Live. अपना सहकारी बँकेच्या पवई शाखेत लिपिक पदावर काम करणाऱ्या राजेंद्र गावितांना राजकारणात प्रवेश करण्याचे वेध लागले. मूळचे नंदुरबार येथील असलेल्या राजेंद्र गावितांनी राजकारणासाठी palghar जिल्ह्याची निवड केली. त्यावेळी palghar जिल्ह्याचे विभाजन झालेलं नव्हतं. आताचा palghar जिल्हा त्यावेळी ठाणे जिल्ह्यामध्ये समाविष्ट होता. परंतु त्यावेळचा palghar लोकसभा मतदारसंघ जो आता आदिवासी palghar जिल्हा म्हणून नावारूपाला आला आहे, त्या palghar लोकसभा मतदारसंघात राजेंद्र गावितांनी palghar विधानसभा मतदारसंघात आपलं राजकारण कसं शिजवता येईल यासाठी त्यांनी काय गणित मांडलं, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. राजकारणात आपली खिचडी शिजवण्यासाठी राजेंद्र गावितांनी त्यावेळचे काँग्रेसचे प्रस्थापित नेते दामोदर शिंगडा यांचा आधार घेतला. खासदार दामोदर शिंगडा यांना भुलवण्याचा, खुलवण्याचा आणि खुश करण्याचा कार्यक्रम म्हणून राजेंद्र गावितांनी आदिवासी विद्यार्थी विकास समितीची स्थापना केली. त्या समितीचे अध्यक्ष स्वतः राजेंद्र गावीत झाले. आदिवासी विकास समितीचा डमरू राजेंद्र गावितांनी दामोदर शिंगडा यांच्या चारी बाजूंनी वाजवला आणि दामोदर शिंगडा यांना राजेंद्र गावितांनी ताब्यात घेतले. राजेंद्र गावितांवर दामोदर शिंगडा इतके खुश झाले की राजेंद्र गावितांना palghar विधानसभा मतदारसंघात उमेदवारी मिळवून देण्यासाठी शिंगडा यांनी संपूर्ण काँग्रेस पक्षाला कामाला लावण्याचा मोठा पराक्रमच केला. दरम्यान अधिक पैसा हातात असावा म्हणून गावितांनी बँकेची नोकरी सोडली आणि राजकीय ताकदीवर मीरा रोड येथे गॅस एजन्सी मिळवली. त्याचवेळी राजेंद्र गावितांचे आणि खासदार दामोदर शिंगडा यांचे सख्य वाढत गेले. म्हणजे गावितांनीच ते ठरवून नियोजनपूर्वकच वाढवलं. राजेंद्र गावित यांच्या दृष्टीने त्यांनी स्थापन केलेली आदिवासी विद्यार्थी विकास समिती ही केवळ राजकारणात स्थैर्य मिळवण्यासाठी निर्माण केलेली शिडी होती. नंतर ती शिडी गावितांनी फेकून दिली. त्यामुळे गावितांनी भरीव असं कोणतंच काम आदिवासी विद्यार्थ्यांसाठी नंतर मंत्री, आमदार, खासदार झाल्यानंतर केलेलं नाही. खासदार दामोदर शिंगडा यांनी मोठ्या ताकदीने राजेंद्र गावितांना palghar विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार म्हणून उभं केलं. काँग्रेसमध्ये अनेक उमद्या तरुण कार्यकर्त्यांचा आणि प्रस्थापित स्थानिक नेत्यांचा राजेंद्र गावितांच्या उमेदवारीला तीव्र विरोध होता. परंतु खासदार दामोदर शिंगडा यांनी राजेंद्र गावितांसाठी कार्यकर्त्यांची नाराजी समजूत काढून कमी केली आणि राजेंद्र गावितांच्या उमेदवारीला सर्वांची संमती मिळवली. राज्यमंत्री पदापर्यंतचे राजेंद्र गावित यांचं राजकीय वैभव निर्माण करण्यासाठी खासदार दामोदर शिंगडा यांनी मोठं योगदान दिलं. त्याच दामोदर शिंगडा यांच्या विरोधात राजेंद्र गावितांनी भूमिका घेतली. palghar लोकसभा निवडणुकीत राजेंद्र गावित आणि दामोदर शिंगडा यांनी खासदारकीसाठी उमेदवारी अर्ज भरला, परंतु काँग्रेसने राज्यमंत्री राजेंद्र गावित यांना उमेदवारीसाठी ए बी फॉर्म दिला नाही. शेवटी गावितांना उमेदवारी मागे घ्यावी लागली.
यानंतर पुन्हा palghar विधानसभा मतदारसंघात राजेंद्र गावीत यांनी काँग्रेसमधून निवडणूक लढवली, ज्यात राजेंद्र गावीत पराभूत झाले. पराभूत झाल्यानंतर काही काळ राजेंद्र गावीत काँग्रेसमध्ये राहिले. चिंतामण वनगा यांचा मृत्यू झाल्यानंतर palghar लोकसभेच्या पोटनिवडणुकीच्या वेळी राजेंद्र गावीत यांनी अंतिम क्षणी लोकसभेच्या उमेदवारीसाठी भाजपमध्ये प्रवेश केला. palghar लोकसभेच्या लढतीत राजेंद्र गावीत भाजपचे खासदार म्हणून विजयी झाले. त्यानंतर पुन्हा लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक लागली. भाजपचे खासदार म्हणून निवडून आलेले राजेंद्र गावीत पुन्हा palghar लोकसभेच्या उमेदवारीसाठी भाजपला सोडून शिवसेनेत दाखल झाले आणि यात राजेंद्र गावीत यांनी खासदार म्हणून विजय मिळवला. राजेंद्र गावितांना खासदार म्हणून जिंकून देणारी मतं खुद्द राजेंद्र गावितांची नव्हती, तर ती शिवसेना आणि भाजपची होती. परंतु राजेंद्र गावितांनी तत्व, निष्ठा, ध्येय धोरण, पक्ष आणि विश्वास या सर्वांची पायमल्ली करून भाजपमधून शिवसेनेत उडी मारून शिवसेनेची खासदारकी मिळवली. ज्या शिवसेनेच्या मतावर राजेंद्र गावीत जिंकून आले त्याच मूळ शिवसेनेला रामराम ठोकून राजेंद्र गावितांनी उठाव केलेल्या शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश केला. शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर राजेंद्र गावितांनी पालघरवासियांसमोर भूमिका मांडली, ती म्हणजे palghar जिल्ह्याचा विकास करायचा असेल तर एकनाथ शिंदे यांच्यासोबत राहणे योग्य आहे आणि palghar जिल्ह्याच्या विकासासाठी आपण ती भूमिका घेत आहोत, असं राजकीय धोरण आणि तोरण राजेंद्र गावीतांनी पालघरवासियांसमोर उभं केलं. केवळ पक्ष बदलण्यासाठी गावीत यांनी पालघरवासियांसमोर ते एक खोटंच ठरवून सादर केलेलं कारण होतं. या पुढील तपशील जाणून घेण्यासाठी आणि अशा विविध विषयांवरील सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी समर्थन लाईव्हला सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबा. धन्यवाद.